दीपावलीचा आहे. आपणा सर्वांना विदित आहे. उद्याच्या सतरा ऑक्टोबरला येणाऱ्या रमा एकादशी आणि वसुबारस आहे. अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि गुरुद्वादशी आहे. अर्धा गुरुद्वादशीचा आणि बारानंतर धनत्रयोदशी लागते. अठरा तारखेला श्रीपाद श्रीवल्लभ पुण्यतिथी आहे. वीस तारखेला नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या आहे. एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन आणि दिवाळी आहे. यावेळी तिथी अर्ध्या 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 दिवसात दुसऱ्या दिवशी गेल्यामुळं बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून आपण येणेप्रमाणे इथे फळ्यावर लिहिलं जाईल त्याप्रमाणे आपण त्या त्या तिथीला तो तो सण कृपया करावा. दीपावली मात्र एकवीस ऑक्टोबर या दिवशी आहे. त्या दिवशी लक्ष्मीपूजन, श्रीयंत्रपूजन आणि दीपावली पूजन याचा समावेश आहे. बावीस ऑक्टोबरला दिवाळीचा पाडवा आणि बलिप्रतिपदा आहे. त्या दिवशी देशातल्या साऱ्या भगिनी पतिदेवाचं पूजन करून औक्षण करून ओवाळतात. तर दुसऱ्या दिवशी तेवीस तारखेला भाऊबीज आहे. त्या दिवशी बहीण भावाचं पूजन औक्षण करते. हे बहीण भाऊ नातं भविष्यकाळात त्याचं पावित्र्य आणि बहिणींना मिळालेलं संरक्षण हे पुढील पिढ्यांना सांगण्यासाठी हे पूर्व परंपरा आणि प्रथेनुसार हे सण वार व्रत वैकल्य हे आपण पुढील पिढ्यांना सांगायचे असतात, म्हणून ते आपण प्रतिवर्षी करत असतो.